पवन, आता तू सांगतोय की नव्या मुलांनी उद्योग व्यवसायात आलं पाहिजे किंवा त्यांनी त्यांच्या स्वतःच्या प्रगतीसाठी स्वतःच्या पायावर उभं राहिलं पाहिजे. महाराष्ट्रातून अनेक भूमिपुत्र मोठे झालेले आहेत, उद्योग व्यवसायात मोठे झालेले आहेत. आपण जी चर्चा करतोय ती चर्चा आपण अर्बन आणि रुरल ग्रामीण महाराष्ट्रातल्या युवकांविषयी करतोय, ज्यांना स्वतःच्या आयुष्याविषयी काही स्वप्न आहे आणि हे स्वप्न जे ते मोडकळीस आणण्याची सुरुवात जी होती ती बहुतांश वेळा बँकांमध्ये होते.
<laughs>
म्हणजे एखादा मुलगा जातो आपला, हा म्हणजे कदाचित तुझ्या दृष्टीने हसण्यासारखा पार्ट आहे, पण माझ्या व्यक्तिगत, ऐक ना, ऐक ऐक, हा माझ्या व्यक्तिगत अनुभवातून मी सांगतो की माझ्याबरोबर तू उभा होता म्हणून मला सुरुवातीला बँकांनी लोन दिले, त्याच्यावर मी उभा राहिलो.
ठीक आहे. नाही नाही, असणार का नाही, तुझा व्यक्तिगत अनुभव मान्य,
आणि मधल्या काळातही तू माझ्या एका व्यवसायाच्या संदर्भात बघितलं की सगळं असतानाही मला माझ्यासारख्याला 3 ते 6 महिन्यापर्यंत त्या बँकेने फिरवलं, वाट बघावं लागली, शेवटी आपल्याला त्याच्यामध्ये यश मिळतं.
वाट पाहावी लागते.
तर ही आपल्यासारख्याची परिस्थिती. तर सर्वसामान्य युवकांना किंवा नव्या ज्या उद्योजकांना, व्यावसायिकांना ह्या परिस्थितीतून जावं लागत असेल तर तू त्यांच्यासाठी काय सल्ला देशील आणि बँकांचे काय काय कोणत्या माध्यमातून कर्ज प्रकरणं आहेत ते काय सांगशील?
काय बोलू राव केतन, आता तुझा विषय जो आहे ना तो खूप खोल आहे, सत्यता आहे, पण एक समजून घे केतन, व्यवसाय सुरू करायला माझ्याकडे भांडवल नाही. अशा अवस्थेत व्यवसाय सुरू करणं ही जगातली सगळ्यात मोठी अवघड गोष्ट आहे आजच्या काळात, मला मान्य आहे. पण आपल्या ऑनरेबल प्राईम मिनिस्टर नरेंद्र मोदी साहेबांनी इतक्या सुंदर स्कीम दिलेल्या आहेत. मुद्रामध्ये बिना तारणाची कर्जाची 10 लाखाची सोय होती, आता ते 20 लाखापर्यंत कर्ज देतात, पण बँक देत नाही.
वा. येस.
का देत नाही हा मोठा प्रश्न. आता अशा वेळेला त्यांच्यासाठी आपण उभं राहू.
ओके.
छत्रपती दुसऱ्यांच्याच घरात का जन्माला यावे?
100%.
आपले छत्रपती जे आहेत त्यांच्या विचारांवर पाऊल ठेवून आपण सहकार्य करायला चालू करू. तुझ्याकडे आल्यावर तू सहकार्य कर, माझ्याकडे आल्यावर मी करतो.
येस.
अरे तुम्ही राजकारणी लोक जे आहेत, तुम्ही मतदानासाठी लोकांकडे जाता ना, जाता की नाही जात?
बरोबर. 100%.
त्यांचे काम लोक तुमच्याकडे घेऊन येतात, ते करतात.
100%.
तरुण लोकांनी तुमच्यापर्यंत जर आलं की आम्हाला उद्योग व्यवसाय करायचा आहे आणि आम्हाला दिशा मिळत नाही, आम्हाला बँक नाही उभं करत, ही तुमची जबाबदारी की त्यांच्यासाठी जावं, चर्चा करावी, सांगावं, काय दिशा लागते.
100%.
बघ समजून घे, बँकेची चूक आहे मी हे मानणार नाही. मी मॅनेजर आहे किंवा तू मॅनेजर, चल जाऊ दे राव.
आत्ता आपला जो विषय झाला त्या हिशोबाने जर एखादा लहान मुलांनी वडिलांकडे 10 रुपये मागितले पेन्सिल घ्यायला, त्याचे वडील 10 रुपये देतील, हो की नाही?
हं. हं. बरोबर.
पण जर तो वडिलांकडे 100 रुपये मागतोय एक पेन्सिल आणायला, तर वडील विचारतील ना, तुला 90 रुपये कशाला पाहिजे रे, तुला तर 10चीच गरज आहे.
हं. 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 हं.
आपल्या मुलांची ही चूक होती.
हं.
मला उद्योग व्यवसाय सुरू करायचा आहे, मला सुरुवातीला माझ्या टर्नओव्हरची गॅरंटी नाही, किती माल विकला जाईल याची शाश्वती नाही.
हं. हं.
अशा वेळेला जाऊन बँकेला म्हणायचं मला 15 लाख दे, 20 लाख दे.
हं.
अरे जर तो व्यवसाय 3 लाखात चालू होणार आहे, किती लाखात? 3 लाखाच्या मालात चालू होणार आहे, तर तुम्ही जे लागतं तेच मागा ना बँकेकडे.
हं. हं. हं.
अभ्यास, मी तेच बोललो, अभ्यास करा, त्या व्यवसायाला लागतं काय, रोटेशन फिरणार नाही.
हं. हं. हं.
तू म्हणजे नाही मग 10 लाखाच माल भरे का?
बरोबर.
जर 3 लाखाच्या मालाचं रोटेशन फिरल्यानंतर तू परत माल भरू शकतोय आणि व्यवसाय करू शकतोय, तू पहिले कर ना चालू.
हं. बरोबर.
तू लायसन्स काढ, उद्यम काढ, शॉप ऍक्ट काढ, जे काय असेल बाकीचे रिक्वायर्ड लायसन्स ते काढ, व्यवसाय सुरू कर.
हं. हं.
तू जा बँकेत 2-3 लाख कर्ज घे, माल भर, करंट अकाउंट उघड, 6 महिन्याचा टर्नओव्हर कर, पुढं परत जा, त्यांना पुढं वाढून माग.
बरोबर. हं. हं. हं.
तू पहिल्याच दिवशी जाणार, ओळख नाही पाळख नाही, म्हणजे मला 15 लाख द्या, मला मोदी साहेबांनी सांगितलं तुला देणार, तुम्ही कस काय देत नाही?
हं. ओके.
अरे असं नाही होऊ शकत ना, प्रोसेस आहे.
हं. हं.
हे बाय 2 महिने जाणार.
हं.
140 कोटीचा देश आहे यार,
बरोबर.
बँका लिमिटेड, स्टाफ पण लिमिटेड.
हं. हं.
आपण नुसतं त्यांच्या छातीवर देत का नाही? अरे त्यांना पण लिमिटेशन आहे, त्यांना डेडलाईन कंप्लीट करायचे आहे, डॉक्युमेंट्स कंप्लीट करायचे, ऑडिट्स आहे, बाकीच्या गोष्टी.
हं. हं.
आपण त्यांना समजून घेऊन आपल्या गरजेनुसार त्यांच्या गरजेनुसार ऍडजस्ट करून सामोपचाराने सोल्युशन काढणं भाग आहे.
हं.
हा विचार कुणीच करत नाही.
नाही, हे तुझं म्हणणं 100% मान्य आहे मला. परंतु माझं म्हणणं असं आहे याच्यामध्ये, जे खरंच गरजू आहे किंवा ज्यांना खरंच स्वतःच्या पायावर उभं राहायचं आहे, ते जर 6-6 महिने चकरा मारतील आणि त्याच्यानंतरही त्यांच्या पदरी निराशा आहे, 100% 10 रुपयाच्या पेन्सिलचं उदाहरण जे आहे ते एकदम योग्य आहे. परंतु जर एखाद्याला खरंच 10 रुपयाच्या पेन्सिलसाठी 10 रुपये पण मिळत नसेल आणि तो जेन्युअन असेल, तर अशा वेळेस त्या लोकांना मदत करण्यासाठी जसं तू सुचवलं की आपण पाहिजे, राजकारण्यांनी पण उभं राहिलं पाहिजे.
उभं राहिलं पाहिजे, राहिलंच पाहिजे.
त्यासाठीच आपण आज आपला जो एपिसोड करतोय.
हा, तुम्ही मला एक सांगा, तुम्ही एक सांगा, तुला इंटरप्ट केलं सॉरी, पण एक मला सांग, ही तुमची नैतिक जबाबदारी नाही की समाज व्यवस्थेचा आर्थिक स्तर उंचावला पाहिजे?
येस. हम्म. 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 ही सगळ्यांचीच जबाबदारी, आमची तर आहेच आहे. परंतु माझं म्हणणं काय आहे की यासाठी त्या मुलांना समजलं पाहिजे की कोणत्या कोणत्या स्कीम्स, कोणत्या कोणत्या योजना, कोणत्या कोणत्या कर्ज सुविधा उपलब्ध आहेत.
हे मान्य, हे मान्य.
येस.
मी तुला यादी देतो, हे बघ, स्पष्ट बोलायला गेलं तर मुद्रा अवेलेबल आहे विना तारण.
हम्म. ओके.
10 लाखापर्यंत कोणतीच बँक तुमच्याकडे तारण मागू नाही शकत, मागूच शकत नाही सर.
ओके. ओके.
कारण की शासनाचा नियम आहे, मुद्रा योजना ही आणलीच त्याच्याकरता आहे की भाऊ तू ये, तुझ्या व्यवसायाचा प्रोजेक्ट दे, त्याची वायबिलिटी चेक होईल.
हं. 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 हं.
लगेच आल्या आल्या मी तुला लोन द्यायला मोकळा नाही.
ओके.
तुझी लायकी का तपासावं लागेल ना, तुझी ताकद आहे की नाही तपासावं लागेल.
हं.
समजतं म्हणण्याचा अर्थ?
ओके.
सो ही गोष्ट समजून घ्या की तू खरंच करणार आहे का, तुझ्याकडनं होणार आहे का, तुझा प्रोजेक्ट व्हायबल आहे का, हे सगळे चेक होईल.
हं. हं. हं.
आता ते चेक होताना 2-3 महिने जातील ना राव.
हं. 100%. पण त्या कोणकोणत्या योजना आहेत, कोणकोणत्या कॅटेगरीसाठी आहेत आणि कोणत्या गरजूंना त्याचा लाभ घेता येईल. समजा मी ट्रेडिंग बिझनेसमध्ये आहे, तर माझ्यासाठी योजना कोणती?
मुद्रा,
किंवा मी मराठा समाजातला आहे, माझ्यासाठी योजना कोणती?
अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळ,
मी OBC समाजातून येतोय, तर माझ्यासाठी योजना कोणती?
ओबीसी समाजासाठी सुद्धा आर्थिक विकास महामंडळ,
मी जर चर्मकार समाजातून येतोय, तर माझ्यासाठी कोणती आहे?
चर्मकार समाजासाठी सुद्धा मंडळ,
मी जर अनुसूचित जाती जमातीतून येतोय तर मग या ज्या योजना या लोकांपर्यंत जात नाही.
त्यांच्यासाठी सुद्धा आहे.
आपल्याला त्या लोकांना जागरूक करणं हे शेवटी आपलं काम आहे. एक राजकारणी म्हणून मी त्या भूमिकेत जाण्यापेक्षा आता हां.
मी एक छान या सगळ्या योजनांची, मी या सगळ्या योजनांची एक रील बनवतो, तुला देतो.
येस.
हे बघ, समजून घे.
हं.
मराठा समाजाकरता अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळाचं जे योजनेचं कर्ज आहे ते 15 लाख रुपयापर्यंत LOI निघतो आणि त्याचं व्याज परतावा मिळतो.
हं. हो. ओके. ओके. मुद्रा, आता त्याच्याशीच कनेक्टेड प्रश्न विचारतो. मुद्रा लोन बाबतीत अनेक लोक म्हणतात की त्याला व्याज परतावा आहे, तर हे खरं आहे का?
मुद्राला व्याज परतावा नाही, मुद्राला सर्वसामान्य व्याज लागतं, जे 2 पैसे कमी आहे पण त्याला व्याज आहे.
येस. हं, हं. हं. हं.
मुद्रा हे बिनव्याजी लोन नाही
येस, कारण तो गैरसमज अनेक लोकांचा आहे.
आहे, चुकीचं आहे.
आणि येस, आणि जर समजा आता मी दुसऱ्या प्रवर्गातून येतोय, मी OBC मधून येतोय किंवा दुसऱ्या प्रवर्गातून येतोय.
हेच सांगतो, हे बघ समजून घे.
हं.
मुद्रा हे कर्ज, मुद्रा हे काय दिलेलं आहे की तुला बिना तारणाचं 10 लाख रुपयापर्यंत कर्ज मिळेल, अशी जुनी योजना होती.
हं.
आता तिची मर्यादा वाढवली सरकार.
हं.
ओके, आता तुला व्याज परतावा पाहिजे.
हं. हं.
व्याज परताव्याकरता एजन्सी सेपरेट मंडळ आहे.
ओके.
मराठा समाजासाठी अण्णासाहेब पाटील आहे, ओबीसी समाजासाठी ओबीसी महामंडळ आहे, चर्मकार समाजासाठी चर्मकार महामंडळ आहे, त्यानंतर SC ST साठी वेगळं महामंडळ आहे, त्यानंतर NT वगैरेसाठी सुद्धा वेगळं महामंडळ आहे.
हं. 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 हं.
ह्या सगळ्या महामंडळामध्ये तुम्हाला व्याज परताव्यासाठी LOI निघतो, लेटर ऑफ इंटेंट.
ओके.
तुम्ही प्रपोजल द्या, पेपर सबमिट करा, ते चेक करतात, ऑनलाईन पण आहे.
हं. हं. हं.
त्यानंतर ते तुम्हाला अप्रुव्हल देतात, ते LOI तुमच्याकडे ठेवा.
हं. हं.
त्याच्या अंतर्गत तुम्ही जे लोन घेणार आहे त्याचं सँक्शन जोडा, ते अपलोड करा आणि त्यानंतर तुम्ही जेव्हा पण हप्ता भराल
हं. हं. हं.
त्याचं भरलेलं स्टेटमेंट व्याजासकट अपलोड करा आणि त्याचा व्याज परतावा तुम्हाला तुमच्या खात्यात मिळतो.
हं. ओके. म्हणजे इतकं सोपं आहे, पण फक्त त्याच्याविषयी लोकांना माहिती नसल्यामुळे त्या गोष्टी अवघड वाटतात.
अवघड वाटतं,
ओके.
बाकी सोपं आहे.
हं.
बघ, करणार आहे केतन, अशा बऱ्याच गोष्टी ज्या आपल्याला माहित नाही आणि आपण ज्याला करायला लागतो एखाद्या व्यवसायाचा विचार, त्याला आपण खोलात शिरतो की नाही.
हं. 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 हो, 100%.
मग तरुण उद्योजकांनी ज्यांच्या हातात मोबाईल आहे तो फक्त टाइमपास नाचणाऱ्या रील पाहण्यात वेळ वाया घालवायचा का?
हं. बरोबर आहे. हं.
क्रिकेटची रील पहा, मूवीची रील पहा, थ्रिलर मूवीची रील पहा.
हं.
अरे तू वेगळं पण बघ ना, शैक्षणिक रीलकडे कंटेंट सर्च कर.
हं. हं. हं.
युट्यूबला 1760 व्हिडिओ आहे, जा बघ, चेक कर, ज्ञान वाढव.
बरोबर. हं. हं.
त्याच्यानंतर शंका असतील तर तुझ्यासारख्यांना भेट, तू माझ्याकडे पाठव, मी जबाबदारी घ्यायला तयार आहे भाऊ, माझं काही म्हणणं नाही.
100%. हं. हं.
मी 1000 लोकांना मदत करायला तयार आहे, अडचण काय नाही.
हं. हं.
व्यवसायाच्या दृष्टिकोनातून 2 पैसे पण मिळतील का?
हं.
चोरी आपल्याला जमत नाही, 2 पैसे आपल्याला मिळतील, त्याचंही कल्याण होईल, वाईट नाही ना सर.
बरोबर. हं. बरोबर आहे.
पण ही सगळ्यांची जबाबदारी आणि तरुण वर्गाने व्यवसायात यावं,
बरोबर. हं.
पण तो व्यवसाय करताना गरजे इतकंच उचलावं,
हं.
रोटेशन फिरवावं, वर्षभराची स्टॅबिलिटी गेन झाली की मग पुढचं पाऊल टाकावं.
हं. हं. ओके.
पहिल्याच दिवशी जर जोरात उडी मारायला झाली कदाचित तोंडावर पडण्याची वेळ,
हं. शक्यता आहे.
म्हणून टप्प्याटप्प्याने पुढे जा.
ओके.
बँक पण अश्युअर्ड राहते की यार हे जे लोन आहे त्यानुसार मला अडचण नाही,
हं. हं. हं.
पुढच्या स्टेजला यांनी प्रूव्ह केलंय, आता याला द्यायला अडचण नाही, एक एक स्टेज पुढे जा.
हं. हं. ओके. आता आपण ही चर्चा करत असताना सगळ्यात महत्त्वाचा जो प्रश्न आहे तो आपल्या चर्चेमध्ये आपण कॅज्युअल गप्पा मारतोय. गप्पा मारता मारता काही प्रश्न उपस्थित केले जात आहेत माझ्याकडून आणि त्याच्यावर तुझे उत्तरं चालू आहे. पण एक प्रश्न आहे जो आता आपल्या सगळ्या व्ह्युअर्सला पण पडलेला असेल, तो प्रश्न असा की तुम्हाला ज्यावेळेस एखादं लोन घ्यायचं आहे, दोन प्रश्न राहणार आहेत माझे. त्यातला पहिला प्रश्न असा की ते लोन घेण्यासाठी तुमचं डॉक्युमेंटेशन जे आहे ते स्ट्रॉंग असलं पाहिजे असं बोललं जातं, बरोबर?
हो
अनेक वेळा लोक इन्कम टॅक्स रिटर्न्सही भरत नाही, तर तू त्याच्याविषयी लोकांना काय सांगशील?
बघ, आता तुझ्या प्रश्नामध्ये 2 अँगल्स आहेत.
येस.
नवीन उद्योजक असेल त्याचे डॉक्युमेंट स्ट्रॉंग असूच शकत नाही,
येस,
नाहीच आहे त्याच्याकडे काही, तर कोणते डॉक्युमेंट स्ट्रॉंग होणार?
तो झाला एक पार्ट.
त्याला ग्रीनफील्ड म्हणतात.
ओके.
ग्रीनफील्ड मध्ये तो नवीन आलेला उद्योजक आहे, त्यांनी प्रोजेक्ट रिपोर्ट द्यावा आणि त्या बदल्यात लोन घ्या, जर टर्म लोन पाहिजे असेल तर.
लोन घ्यावं. येस.
आणि व्यवसाय वृद्धी करता पुढे मग त्यांनी कॅश क्रेडिट वगैरे अडॉप्ट करावं.
ग्रीन फील्डमध्येच बेसिकली मी बघितलेला प्रॉब्लेम जो आपण सुरुवातीला पहिल्या एपिसोडमध्येच घेतला की GST दात करून परत त्या उदाहरणावर येतो, पोट भरत नाही.
तर ग्रीनफील्डमध्ये ज्यावेळेस तुम्ही व्यवसायात 1-2 वर्ष जुने होतात, तुम्ही तुमचं उत्पन्न जे ॲट ॲक्च्युअल दाखवत नाही आणि त्याच्यानंतर तुम्हाला पुढच्या स्टेपमध्ये ज्यावेळेस प्रोग्रेस करायची असते त्यावेळेस तुम्हाला बँकेकडून पण अडचण येते, कारण कागदावर तुमचं डॉक्युमेंटेशन दिसत नाही.
बस, गुड. आता तुला एक सांगतो, ऐकून घे.
येस, तो मेन प्रश्न आहे माझा.
आपले लोक आहेत ना, तुला घर घ्यायचंय तेव्हाच तुला आठवतं मला लोन काढायचं, आता मी रिटर्न भरलं पाहिजे.
येस.
तुला वाटतं मी रिटर्न भरलं तर माझ्या बायकोचे जे 1,500 रुपये लाडक्या बहिणीचे ते बंद होतील.
हां हां,
जे शेतकरी कुटुंबातून आहे त्यांना वाटतं राव ते पंतप्रधानांची ती शेतकरी सन्मान योजनेचे 2000 आताच्या आहे ते बंद होतील का? मग रिटर्न भरू का नको भरू?
हा तुमच्या मनातला प्रश्न आहे सगळा.
नाही, ही फॅक्ट आहे, ही फॅक्ट. मला बरेच जण म्हणतात सर ते 2000 बंद होतील हो.
हां हां
तुला तुझ्या मुलाचं शिक्षण करायचं उद्या, एज्युकेशन लोन काढायचं, ऐन टायमाला जागा होणार तू.
हां, बरोबर. नाही, शक्यच नाही.
अरे तुझं जो उत्पन्न आहे 10 लाख, 7 लाख तर दाखव. मी म्हणत नाही बा, आता ऑफ the record बोलतोय, ठीक आहे, रेकॉर्डिंग चालू आहे, बट स्टील काहीतरी तर व्यवस्थित दाखव.
नाही, पण माझं मत आहे 10 लाख दाखवल्यावर तुमचा तोटा होणार आहे का?
काहीच नाही, थोडा टॅक्स जाईल पण आयुष्यभर चुकी जगशील.
मग काय फरक पडतो?
अरे पण हे बोललेले विचार लोकांना पटत नाही ना.
नाही, तोच प्रॉब्लेम होतो बेसिकली. कारण
तुम्ही रिटर्न भरलेच पाहिजे केतनजी. प्रत्येक प्रवर्गाने ज्याचं उत्पन्न आहे त्यांनी त्याचं उत्पन्न डिस्प्लेला आणलं पाहिजे, रिटर्न भरले पाहिजे, आयुष्यात त्याचा फायदा होईल.
नाही, लोकांच्या मनात एक शंका असते. म्हणजे आता मी मुद्दाहून तुला इंटरप्ट केलं, कारण जे होतं त्या शंकेचं ते कारण असं आहे, लोक म्हणतात इन्कम टॅक्स भरला तर सरकारचं घर भरलं, आमचं कुठं काय आहे.
काय अडचण नाही.
अनेक लोक बोलले तर म्हणून मी तुला स्पष्ट विचारलं.
7 लाख रुपयापर्यंत, अरे 7 लाख रुपयापर्यंत टॅक्स नाही राव.
हां हां,
आणि काय सरकारचं घर भरू राहिले तुम्ही?
ओके.
चालू वर्षाच्या हिशोबाने विचार केला पुढच्या वर्षीच्या रिटर्न मध्ये 12 लाख रुपयापर्यंत टॅक्स नाही. तुम्ही काय सरकारचं घर भरताय?
मग लोकांच्या मनात हा गैरसमज काय?
अरे त्यांना ते 2000 रुपये पाहिजे शेतकरी सन्मान योजनेचे, ते 1500 रुपये पाहिजे लाडक्या बहिणीचे.
हम्म हम्म
त्यांना हेच कळत नाही आपण आपली ग्रोथ मारतोय.
हम्म
उद्या गाडी घ्यायची तेव्हा रिटर्न भरता तुम्ही, बंगला घ्यायचा तेव्हा रिटर्न भरता, तेव्हा तुम्हाला जाग येते.
हम्म
अरे रेग्युलर दाखवा ना उत्पन्न. तुम्ही सरकार जे तुम्हाला देते किरकोळ 1000-1500 रुपये, त्याच्यासाठी का बांधील राहता?
हम्म.
स्वतःच्या मनगटातली ताकद वाढवा. ते 1,500च्या ऐवजी 10,000 रुपये 15,000 वरतून कमवा ना तुम्ही.
एकदम 100% बरोबर आहे तुझं. पण मी जे बघतोय किंवा मला जे दिसतंय ते ह्या ज्या योजना आहेत, आता याच्यावर ब्लेम करणं किंवा त्याच्यावर बोलणं इतकं मी मोठा नाही, परंतु ह्या योजनांच्या आशेपोटी खरंच लोकांची ग्रोथ जी आहे ती थांबलेली आहे का?
हे बघा, ज्यांना खरंच गरज आहे ना.
हां.
आता मी असे कित्येक गोरगरीब पाहिलेले, जेव्हा मी शेतकऱ्यांमध्ये जातो, सेमिनार घेतो, त्यांना गाई गोठ्याचे कर्ज असेल, बाकीच्या यांच्यासाठी मार्गदर्शन करतो, काहींची परिस्थिती खरंच बिकट
हं. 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 दिसतं ते.
दिसत.
बरोबर. 100%.
अशा जेन्युइन लोकांना जर मदत होतीये ना, तर सरकारची योजना यशस्वी आहे.
हं. बरोबर.
पण हे जे काही दुसरे लोक आहेत की ज्यांना उत्पन्न आहे पण हे लपवतात आणि त्या योजनेचा बोगस फायदा घ्यायचा प्रयत्न करतात ना, ही मेंटॅलिटी कमी झाली पाहिजे.
हं. हं. हं.
कारण की त्या लोकांची ग्रोथ करण्याची ताकद असताना पण ते स्वतःच्या ग्रोथवर मर्यादा घालतायत.
हं. हं. ओके.
उत्पन्न आहे ना त्याचं 70,000 रुपये महिन्याने, दाखव ना, 60,000 रुपये महिना उत्पन्न दाखव.
हं. हं. हं.
उद्या भविष्यात त्याला त्याची सामाजिक आणि आर्थिक विकास करायचा असेल तर त्याला हे दाखवणं भाग आहे.
हं. हं.
त्याचे डॉक्युमेंट स्ट्रॉंग कसे होतील? उद्या तो तिथं दाखवत नाही आणि बँकेत जाऊन म्हणतो मला 50 लाखाचं कर्ज द्या, बँकेने कसं द्यायचं?
हं. हं. तेच आपण ग्रीन फील्डच्या संदर्भात बोललो आणि
सर ग्रीनफील्डमध्ये 2, 5, 10, 15, 20, 25 पासून सुरुवात होईल.
ओके. नाही, दुसऱ्या तिसऱ्या वर्षी त्याचा व्यवसाय वाढल्यानंतर ज्यावेळेस तो हिडन ठेवतो, त्याच्यावर आपण या चर्चेपर्यंत आलो.
दाखवतात सर ते लोक उलट.
बरं.
तुमच्या माहितीसाठी सांगतो, माझा 15 वर्षाचा जो प्रॅक्टिसचा एक्सपिरियन्स आहे त्याच्यातून सांगतो सर, जो छोट्या प्रमाणातून व्यवसाय करत करत मोठा होतो ना, अरे तो सांगतो मला सर हाय उत्पन्न आपण टॅक्स भरू.
हं. हं. त्यांनी दाखवलं पाहिजे. येस. ओके.